हे बघ, यंदा पण आपल्या गावात आहे ना दहीहंडी उत्सव एकदम जोरदार साजरा झाला पाहिजे. नमस्ते, एकदम खतरनाक झाला पाहिजे. गेल्या वर्षी काय झालं होतं, हा एकदम टकाटकमध्ये.
अरे सरपंच साहेब, बक्षीस काय लावले तुम्ही दहीहंडीचं यंदा? गेल्या वर्षी काय होतं, यंदा काय बक्षीस आहे? झालं सर्व नियोजन ना? आम्ही सर्व दवंडी पेटले गावात मध्ये, पण तुम्ही काय नक्की सांगितलं नाही बक्षिसांचं. त्याकडे आम्ही जास्त काही बोललो नाही, म्हणजे जो तो विचारतो काय यंदा किती बक्षीस आहे.
अरे सर्वांना सांगितले ना म्हणा, 20,000 पारितोषिक आहे ना बाबा, 20,201 रुपया पारितोषिक आहे दहीहंडीचं बक्षीस. जो दहीहंडी पहिले स्टार्टिंगला फोडेल त्याला ते पारितोषिक भेटणार. अरे दही बिही सगळी टाकले ना, दहीहंडी सगळं टाकले ना, काय काय जे लागते ते सामग्री सर्व?
अरे हो हो सरपंच साहेब, सर्व टाकलं ना, टेन्शन कशाला करता, एकदम ओके मध्ये आहे.
हे बघा, दहीहंडी आहे ना जास्ती वरती बांधू नका. याला माहिती आहे का, कोणाला इजा बिजा झाली पाहिजे, नुकसान काय झालं नाही पाहिजे, कोणाला लागलं बिगलं नाही पाहिजे. हे हेतूनच जरा दहीहंडी थोडी खालीच बांधा, म्हणजे आपली लहान गावांची आता कोण फोडेल ना त्याला आपण बक्षीस देऊया आणि कोंबडा देऊ त्याला फ्रीमध्ये.
अरे आपल्या गावाने दोनच माणसं की दहीहंडी फोडू शकतात, आणि जीवन झाबरू. गेल्या वर्षी तेवढंच फोडील ती. आलुपुंगा या खेळ खतम केला गेल्या वर्षी, आलुपुंगा हरलता.
अरे वेड्यांनो, तसं काय नाही, सर्व जो जिंकेल त्याला द्यायचं बक्षीस, पण तो कोण पण असू दे, तसं काय नाही.
सरपंच साहेब, माझी पण इच्छा आहे जीवन झाबरू जिंकली पाहिजेत.
अरे माझी पण तीच इच्छा आहे, आपल्या गावात तेच जिंकले पाहिजे. पण कसं माहिती आहे का, हा खेळ दहीहंडीचा एक हे असतो, नियोजन असते, म्हणजे जो जिंकेल त्याला द्यायचं असते. आता कोण जिंकेल त्याच्यावर ठरवू आपण.
आम्ही सर्व काम फत्ते केलं. आपल्या पलीकडचं ते मैदान आहे बघा, तिकडे मस्तपैकी आपण दहीहंडी बांधूया. तिकडे मस्तपैकी जागा पण भरपूर आहेत, म्हणजे आजूबाजूला लोक येतील बघायला, त्यांना पण मस्त स्पष्ट दिसेल एकदम मस्तपैकी आणि एकदम भारी आहे पटांगण.
अरे तुम्ही मला मस्त का निवडलंय मी, मला माहिती आहे तुम्हीच हे काम करू शकता, म्हणून तुम्हाला मी निवडून घेतलं. एक जा जाय जा आता दहीहंडी घेऊन जा मस्तपैकी, नियोजन करा, मी येते मागून सगळं. गावून जो ते दिखेल त्याला बोला, 20,201 रुपया बक्षीस आहे.
अरे हो सरपंच साहेब, तुम्ही आता बोलले ना, गावात सर्वांना सांगितलंय, आता परत कशाला दवंडी पेटू, एवढं बक्षीस आहे. आपण तिकडे डायरेक्ट लावू ना, बॅनरच लावून टाकू ना, हे बक्षीस किती आहे ते.
ओके ओके, चालते, तुमची इच्छा, जसं वाटेल तसं करा तुम्ही.
गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला.
आणि सर्वांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा.
चला, मी जातो आता.
हो, जाया जाया, लवकर जाया, टाईम उशीर करू नका. अरे विश्वासू मस्त माणसाली ना कामगिरी करणारी बरं वाटते जरा.
अरे आलुपुंगा, आलुपुंगा, तुम्हाला खास भेटवालो मी तिको. बरं झालं तू टेरेस भरलं दिसला तर. अरे गावान आम्ही ऐकलंय, केवढं बक्षीस ठेवलं माहिती काय? 20,201 रुपये बक्षीस ठेवलंय. यंदा अंडी आपच फोडू मस्तपैकी. अंडी फोडू म्हणजे फोडूच आपू, अंडी फोडू.
अरे यंदा जीवन झाबरूला आपण जिंकून देवाच नाही. आपला बदला घ्यावा म्हणजे घ्यावा. हांडी आमदा आपूच फोडवाई ना 20,201 रुपया बक्षीस आपू घेवाया. ना काय आहे कोंबडा, कोंबडा पण आहे. तुम्ही ऐकलं म्हणजे कोंबडा आहे, बक्षीस पाहिजे होतं, कोंबडा पण ठेवलाय. अरे वा वा, कोंबडा पण आहे का? आयला कोंबडा मी बुजून खाईन. हा कोंबडा म्हणा, बक्षीस तुम्हाला, कोंबडा म्हणा. अरे वेडे, आपल्याला जिंकून तर देऊ दे. मग माहिती आहे ना जीवन झाबरू प्रॅक्टिस आता आहे, आपल्याला प्रॅक्टिस करू लागेल दहीहंडी फोडवाई. अरे बक्षीस देखलं का 20,000 तर हुक्काल कोंबडे येतील, रांग लागल कोंबडी पाहिजे तेवढं कोंबडे घेऊ शकतात. आयला कोंबडी काय एक एक मला आपल्याला जिंकलं पाहिजे आपण. चलेन दो, मी खाली उभा राहीन, तुम्ही माझ्या डोक्यावर एक एक वरती एक एक रांग रांग लावा, एक एक वरती चढा, एक एक मस्त मजबूत मजबूत पकड ठेवा, पडलं बिडलं नाही पाहिजे. बस का लुपुंगा बाई, तू हंगील दहास होऊन जाऊ दे ना, जी हांडी आपण पडायची. यायला मान्य वाटायची जिकल अमदव अमदावर काय कामाने मिळे. त्या जीवन झाबरूला आज पावर दाखवतो माझी, मी कायची जाई ना यंदाच्या हांडीचं पारितोषिक मी जिंकणार. हो हो, आपण जिंकलं पाहिजे, अरला नाही पाहिजे आपण. अरला तर आपला परत नाकसाप खांडल आपला. अरे तुम्हाला काय मार विश्वास नाही का? या आयल्यावर काय रे विश्वास ठेवा, या गेली फिरला तर हा बोलत होता जी जीवन जाऊन झाबरून जाम मारला. चलेन दो, मनाची मना काय बोलू नका, माहिती स्पष्ट बोला, जिंकवा म्हणजे जिंकवा आपण. चला आता एक काम करा, आपण तयार लागू चल. हा हा, प्रॅक्टिस प्रॅक्टिस. अरे गणे भाऊ, गणे भाऊ, तुला काय झालं रे? अकल अकल. अरे तडं मी बघितलं ते आलू पंगान ते गँग जाम प्रॅक्टिस करू लागलेत दहीहंडी फोडवा. अंत आमचं पारितोषिक आम्ही जिंकतील. आपले सरपंच साहेबांनी किती पण 20,201 रुपये पारितोषिक ठेवलंय, बक्षीस ठेवलंय. तर तुम्हाला हंगवाल म्हणतात, तुला माहिती आहे का नाही? मला तयार पटकन बोललो आणि आपले झाबरूला जाऊन भेटतंय, झाबरू दादाला. हो हो, आम्हाला जीवनला मला माहिती आहे रे कवस की पारितोषिक मस्त ठेवलं. अरे आम्ही दहीहंडी फोडू, गेल्या वर्षी पण आम्हीच फोडली ती, यंदा पण आम्हीच फोडू दहीहंडी. मी बघितलं ते पलीकडच्या वाडग्यान जाम जोरदार प्रॅक्टिस चालू आहे आलू पंगाई. अरे कवडी करवा तेवढी प्रॅक्टिस करू दे तर थोडी जिंकणार आहे. गेल्या वर्षी जाऊन प्रॅक्टिस केली, काय फायदा केला? हा सारखा पडला जोराईन. अरे तो जिंकणार आहे वाटतं तुला. <laughs> अरे जब दादा काय झालं, वरती गेला बघायला लागला काय? स्वप्न बिप्न बघायला लागला काय? स्वप्न नाही रे, गेल्या वर्षी दहीहंडी आठवण झाली रे, तेवढी मजा आली तिथं मला ती, यंदा पण तेच मजा करू. हा हा जाबर दादा, चल चल लोक मैदानात दहीहंडी बांधायला लावलंय. कवय वा तुम्ही, तुझा उघडच आहे तो, कपडे बिपडे घाल. अरे आलो ना आलो ना, टेन्शन काय करताय? आता जीवनचा फोन होता थोड्या वेळापूर्वी, आता निघोस आहे. ठीक आहे ठीक आहे, मग चला जोडला जाऊ चल. अरे वा वा जाबर दादा लगे फास्ट कपडा घालला तर आप वेळ नाही आपले.
वा वा वा, जबरदस्त नियोजन भारी केलं दहीहंडी. असं छान दहीहंडी बनली ना, सजावट भारी केलंय, भारी काम केलं तुम्ही दोघं.
अरे सरपंच साहेब, तुम्ही काम देणार आम्ही करणार नाही का झालंय का? तुम्ही काम जे दिले ते आम्ही आजपर्यंत अधुरं ठेवलंय का? केलंय म्हणजे केलंय, म्हणजे पुरंच केलंय. काही वाटलं एकदम सजावट एक नंबर ना?
अरे एक नंबर म्हणजे काय भारी खतरनाक.
आला तू गावांची लोक गेली का येत नाही त्याचं. याला कवा अंगला दहीहंडी बांधलं या लवकर पारितोषिक मस्त आहे. जे फोडील त्याला हाय 20,000 भेटता हानस कोंबडा पण हाय.
अरे येते ना लो लो.
अरे वा वा सरपंच साहेब, देवीदास भाऊ सनसने, वा वा वा, भारी भारी अंडी बनले रा मस्त. अरे वा मामा ये पधारी ये. अरे माझी टीम येते आता, घाबरू नका. जीवन झाबरू जिंदाबाद. काय पण नियोजन भारी केलं तुम्ही दहीहंडी. अरे मामा ती क्वेश्चन टीम झाली, ती टीम आहे मध्ये आहे ना दोघं चार जण, तुला थोडी घेणार आहे त्या टीम मध्ये. अरे टीम म्हणजे माझी माणसांती बिची काय.
वा वा, आमचं भारी कार्यक्रम आहे रे. मस्त दहीहंडी बांधलंय, बरी उंचावर बांधलंय. हो ना शिवलाल, भारी.
हा हिला बेवडी गँग पण आली का भगवाला. <laughs>
ये मामा काय बोलला रा?
अरे मी काही नाही बोललो, मी नांगला शिकला ना देवलाला असं बोललो.
आणि आपली गावातली ओल्ड मॅन डॅनी आबाजी आलेले आहेत. स्वागत आहे तुमचे डॅनी आबाजी. दही फोडताना बघताना यायला बघा बघा काय मस्त की बघा, स्वागत आहे तुमचे. आणि दहीहंडी फोडण्यासाठी पहिली टीम आली आहे आलू पोंगा गँग.
काय सरपंच साहेब, यंदा दहीहंडी मीच फोडणार. ते झाबरूची गँग कुठे गेली? मी येणार केलं करून घाबरले काय दहीहंडी फोडायला? त्याला माहिती आहे यंदा ह्याच फोडायला मध्ये आले नसतील दहीहंडी फोडायला. <laughs> अरे आलो पोंगा तू स्वप्नच बघ बस फक्त. ए हे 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 नीट बोल नीट बोल, स्वप्न बिप्न काही नाही समजणार देवीदास सनसने.
चला मग तुम्ही पहिली टीम आले तर विलंब कशाला करता, हंडी फोडून दाखवा चला मग.
अरे हंडी पण मीच फोडणार ना, बक्षीस पण मीच घेऊन जाणार.
पहिला फोडून तर दाखवा, मग घेऊन जा बक्षीस. भारी हंडी बांधलंय आमचं, आवडली म्हणा.
अरे गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला, एके टकाटकची पोरं हुशार. या चलन देव मा खांद्यावर उभं एक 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 आपली दहीहंडी पहिला पुढं. कुठवाल्या कुठवाल्या तू तू ये पुढं. अरे मग घाबरटे घाबरटे पण जाम घाबरटे. मला तर जाम बड्या मारलो करता घे काय घाबरता. जबरे ये ये घे, लेट झाला लेट झाला तू आता दहीहंडी मीच फोडतीन.
अरे वाट बघ दहीहंडी फोडेल, दहीहंडी आम्हीच फोडणार.
रात पुरणे आत पुरणे आत पुरणे आत पुरणे तोल झाल तोल झाल.
<laughs> पडलं पडलं. अरे बोला बोला. ए, काटा पडला काटा पडला.
आय समारीत ना चलीन दो सब इज्जत घालवली. हा हे फिरलं पण तुम्ही जिंकून दिलं नाही. हायला मस्त चढल तर वरती थोड्या करते की मस्त गेली.
अरे काय करू, तोल गेला माया, मला काय वजन सांभाळते काय ये? आयला मनावरती सोडा पाहिजे, याला खाली ठेवा पाहिजे.
आग लावय मा चेलीला, सत्यानाश करून टाकीला. काय रे आलू पोंगातला बोललतो ना तू जिंकणार नाही, शेवटी तेच झालं ना, हरला का नाही ना खांडलं तू आता.
<laughs> काय रे आलू पोंगा, आम्हाला ये डिचू करायला आलता का? स्वतः डिचू झाला बघ. आयला अंडी फोडो अगोदरच पडली सगळी गँग.
पुढच्या वर्षी फोडीन मग नक्की जाम प्रॅक्टिस करीन. हे पुढच्या मी चेला बदलीन, नवीन चांगला चेला आणीन ना बघ बस नक्की फोडीन अंडी.
हो सर तोंड कालं झालं सर, बस पलू सला हिन.
हो सलपल अडे ये अंडी बघितली मा ये जिंकली ना नुसतं बघितलं रे बाया इज्जत घालवाला मरू दे.
जीवन झाबरू तुम्हीच फोडा बाबा.
आलता मोठा अंडी फोडवाला, अरुण गेला. जीवन झाबरू, वाटके ना बघता, फोडा अंडी लवकर.
मच गया शोर सारी नगरी रे, नरे नगरी रे, आया बीरच का बाजा, संभाल तेरी हंडी रे. एक, दोन, तीन, चार, AK टकाटकची पोरं हुशार, लाल लाल पागोटे गुलाबी शेला, झाबरू आला रे हंडी फोडायला.
अरे गण्या, गण्या, लवकर फोड, फोड लवकर अंडी.
या खटक खटक खटक, फोडली, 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 हंडी फुटली.
अरे गोविंदा रे गोपाळा, खिडकीतल्या ताई आता वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला फिटवून टाका. खिडकीतल्या ताई आता वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. एक, दोन, तीन, चार, अमरपुऱ्यातली पोरं हुशार. अरे एक, दोन, तीन, चार, अमरपुऱ्यातली पोरं हुशार. गोविंदा आला रे, आला तो अमरपुरेवाला. गोविंदा आला.
जीवन झाबरून गण्या मस्त तुम्ही अंडी फोडली तिघवून. इथे तुम्हाला पारितोषिक ठरल्याप्रमाणे तुम्हाला 20,201 रुपये पारितोषिक, एक कोंबडा पण देण्यात येत आहे.
वा वा, जीवन झाबरू, तुम्ही कमालच केली, भारी अंडी फोडली गण्या.
वा कोंबडा, व्हेरी यम्मी. मी तर मस्त की फ्राय करून खाईन कोंबडा. काही कोंबडा आपण ठेवून देऊ, आता श्रावण चालू आहे सध्या, याला काय फ्राय बी काय करवा नाही, याला ठेवून देऊ सध्या, श्रावण खपल्यावर मग. हा हा, चालेल चालेल चालेल.
एक नंबर, तुम्ही मस्त अंडी फोडली. हे पारितोषिक तुम्हाला आणि कोंबडा. वा, ते आलू पोंगे बरी खिल्ली उडवली तुम्ही. पडला. आईला जीवन झाबरू, तुम्ही मजा आहे. आईला बक्षीस बक्षीस भेटला, कोंबडा भेटला. आई इतकी पार्टी करतील श्रावण खपला का. अरे ते मेहनत केली ना, अंडी फोडली ना. चला पोरांनो, युट्यूब फॅमिली, आजोबाकडून तुम्हाला दहीहंडीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचा दिवस शुभ जाऊ, तुमच्या हर अडचणी दूर हो, चांगले दिवस येऊ तुम्हाला. आणि AK टकाटककडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दहीहंडीच्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल पण दाबा. आणि असेच कार्टून व्हिडिओ पाहण्यासाठी AK टकाटक चॅनल नक्की भेट द्या.